महाराष्ट्राच्या जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातून आनवा गावातून एक अत्यंत संतापजनक आणि थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. तब्बल 1200 वर्ष जुन्या ऐतिहासिक हेमाडपंथी शिव मंदिरात जिहादींनी मांसाचे तुकडे फेकल्याचे उघड झाले आहे. या अपवित्र कृत्यामुळे संपूर्ण हिंदू समाजात प्रचंड रोष उसळला असून गावात दिवसभर बंद पाळण्यात आलाय. मोठ्या संख्येने हिंदू बांधवांनी मंदिर परिसरात धडक देत जोरदार आंदोलनं केली आहे. आरोपी जिहादींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. हिंदू समाजाचा ठाम आरोप आहे की हा प्रकार केवळ एका मंदिराचा अपमान नाही, तर हिंदूंच्या धार्मिक भावनांवर थेट हल्ला आहे. घटनेची गंभीरता लक्षात घेता पोलीस प्रशासनाने शांतता समितीची बैठक बोलावली आणि नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू करण्यात आली असून दोषींना ओळखून कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिलाय. इतिहासात प्रथमच या प्राचीन मंदिरात असा अपवित्र प्रकार घडल्याने गावकरी हादरून गेलेत. संतप्त ग्रामीणांची स्पष्ट मागणी आहे की आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.